मी डिरेक्टर्स चेअर वापरणं बंद केलं.
<laughs>
तुम्ही तो ट्रेंडच बदलून टाकलात पूर्णपणे.
बाकी कोणासाठी नाही आणि माझ्यासाठी चेअर का, ती वेगळी का, त्याच्यावर नाव का? कला ही अपूर्णच असते. मनुष्य करतो ते अपूर्णच असतं, अपूर्णच राहतो, पण ती अपूर्णताच जास्त महत्त्वाची असते.
बरोबर.
किंवा मी आता हा असा मस्त घेणार आहे, तो मस्त हा शब्द माझ्याकडनं येत होता. खरोखर जर मी मोठा कसा झालो असेल तर ते साहित्य वाचनातून झालो. वयाच्या आजच्या 93व्या वर्षी ही माझ्या मनात माझं काय राहिलं, माझं काय चुकलं किंवा मी असा अहमपणे का बोललो याची खंत बाळगून हे पुन्हा माझ्याकडनं घडणार नाही हा विचार सातत्यानं मनात ठेवून मी ही वर्ष घालवतोय.
हम्म. हम्म. हम्म.
धन्य तूची कांता, मेरा साया साथ होगा.